नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण आयकर विभागात भरती निघालेली आहे त्याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अर्ज कसा करायचा, काय पात्रता पाहिजे, वेतन काय असणार आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघू. तर इन्कम टॅक्स भरती दोन हजार चोवीससाठी आयकर विभागमध्ये रिक्त पदांसाठी भरती अधिसूचना. आयकर विभाग गट सी संवर्ग अंतर्गत रिक्त पदासाठी पात्र भारतीय नागरिकांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर आपले अर्ज ऑनलाईन पद्धतीने सादर करावेत. दहावी उत्तीर्ण, बारावी उत्तीर्ण उमेदवारांना आयकर विभागमध्ये नोकरी मिळवण्याची ही चांगली आणि खूप मोठी संधी निर्माण झाली आहे. या संधीचा पुरेपूर फायदा करून घ्यावा. आयकर विभागमध्ये रिक्त पदांच्या जागा भरण्यासाठी नवीन जाहीर केले आहे. भरतीची जाहिरात मुख्य आयकर आयुक्त सी सी ए व आयकर विभागाद्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. पूर्ण जाहिरात आणि ऑनलाईन अर्ज लिंकची मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. भार भरतीचा विभाग आहे मुख्य आयकर आयुक्त सी सी ए व आयकर विभागाद्वारे ही भरती जाहिरात प्रस प्रसिद्ध करण्यात आली आहे. भरतीचा प्रकार आहे
Rupees twenty-seven received on PhonePe.
Income tax सारख्या मोठ्या सरकारी विभागात नोकरी मिळवण्याची ही चांगली संधी आहे. भरतीची श्रेणी आहे सेंट्रल गव्हर्नमेंट, केंद्र संतर सरकार अंतर्गत ही भरती केली जाणार आहे. शैक्षणिक पात्रता दहावी उत्तीर्ण असलेले उमेदवार अर्ज करू शकणार आहे. मासिक वेतन कमीत कमी अठरा हजार ते छप्पन हजार नऊशे इतका असणार आहे. अर्ज मागविण्याची पद्धत ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे आणि वयोमर्यादा कमीत कमी अठरा वर्ष ते पंचवीस वर्ष असणार आहे. भरतीचा कालावधी तर ही परमनंट नोकरी मिळवण्याची चांगली संधी आहे. पदाचे नाव आहे कॅन्टीन अटेंडंट आणि यासाठी व्यावसायिक पात्रता आहे कोणत्याही मान्यताप्राप्त मंडळाकडून तुमची दहावी पास असणे आवश्यक आहे. रिक्त पदे एकूण पंचवीस पदे इथे भरली जाणार आहे आणि नोकरीचे ठिकाण आहे तमिळनाडू आणि पुद्दुचेरी प्रदेश. निवडलेल्या उमेदवारांना प्रधान मुख्य आयकर आयुक्त तमिळनाडू आणि पुद्दुचेरी यांच्या अखत्यारीत कुठेही पोस्ट केले जाऊ शकते. म्हणजे ते ठरवतील तुम्हाला कुठं पोस्टिंग करायला द्यायची ते. उच्च पात्रता असलेले उमेदवार देखील अर्ज करू शकतात. एकापेक्षा जास्त अर्ज केल्याने सर्व अर्जाची उमेदवारी गमावली लागेल, त्याच्यामुळे एका व्यक्तीने एकच अर्ज करा.
या भरतीसंदर्भात पुढील अपडेटसाठी अर्जदारांना वेळोवेळी H double T P S T T N income tax dot G O V dot in या संकेतस्थळाला भेट देण्याचा सल्ला दिला आहे. म्हणजे तिथे तुम्हाला वेळोवेळी अपडेट भेटत राहील. कृपया लक्षात घ्या की या भरती अधिसूचनेवर जारी केलेले शुद्धीपत्रक जर असेल तर केवळ त्या विभागाच्या वेबसाईटवरच प्रकाशित केले जाईल. ऑनलाईन अर्जासोबत अपलोड करणे आवश्यक असलेली कागदपत्रे: इयत्ता दहावी, मॅट्रिक किंवा समकक्ष प्रमाणपत्र, जात समुदाय प्रमाणपत्र जर असेल तर E W S, O B C, S C आणि एस टी हे प्रमाणपत्र. माजी सैनिक, केंद्रीय सरकारी कर्मचारी म्हणून दावा केलेला वयोमर्यादेच्या सवलतीच्या समर्थनार्थ कागदपत्र लागू असल्यास तेही इथे सादर करावे. म्हणजे ज्यांच्याकडे माजी सैनिकचं प्रमाणपत्र आहे किंवा मग केंद्रीय सहकारी कर्मचारी असल्याचा दावा जे करतात केलेल्या वयोमर्यादेच्या सवलतीच्या सवलती पाहिजे असेल तर तसं ते कागदपत्र तुम्हाला दाखल करावं लागेल. पी डब्ल्यू बी डी स्थितीचे समर्थन करणारे प्रमाणपत्र असेल तर ते पण तुम्ही इथे देऊ शकता. या अधिसूचनेच्या तारखेपासून तीन महिन्यापूर्वी घेतलेला फोटो, पूर्ण नाव आणि तारखेसह एक पासपोर्ट आकाराचा फोटो, म्हणजे तुमच्या पासपोर्ट फोटोच्या खाली तुमची जन्मतारीख आणि तुमचं पूर्ण नाव असा फोटो काढायचा आहे आणि तो अर्जावर जोडायचा आहे. स्कॅन केलेली स्वाक्षरी, अंधत्व आणि कमी दृष्टी असलेल्या पी डब्ल्यू डी किंवा पी डब्ल्यू बी डी उमेदवारांसाठी स्वाक्षरीच्या ठिकाणी अंगठ्याचा ठसा देखील अनुमत आहे. वैध फोटो I D पुरावा, Aadhaar card, PAN card, passport, driving licence किंवा मतदान मतदार ओळखपत्र यापैकी एक आणि केंद्र राज्य सरकारने जारी केलेल्या इतर कोणतेही फोटो असलेले ओळखपत्र तुम्ही फोटो I D म्हणून देऊ शकता. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस फक्त अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. वरील आपण सर्व माहिती बघितली, तरीही तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्ण जाहिरात link आणि अर्ज link देत आहे, तिथे जाऊन तुम्ही सविस्तर माहिती बघू शकता. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.